आमदार प्रकाश सोळंके यांचं मनोज जरांगे पाटील यांना झेड सुरक्षा मिळावी म्हणून गृहमंत्र्यांना मागणीचं पत्र. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याने असताना अख्खा महाराष्ट्र हादरला असून मनोज जरांगे पाटील यांना झेड सुरक्षा देण्यात यावी यासाठी राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माजी पुनर्वसन मंत्री तथा माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी त्यांच्या लेटर पॅडवरती पत्र पाठवून संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांना Z+ सुरक्षा देण्याची मागणी केली आहे. मनोज जरांगे यांच्या जीवितास कोणताही धोका निर्माण होता कामा नये असेही यावेळी आमदार प्रकाश सोळंके यांनी लोकमंच मराठीशी बोलताना सांगितले.
सध्या महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ माजलेली दिसून येत आहे की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याचं पुढे समोर आलेलं आहे आणि त्यातच आता आपण या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. आपले राज्याचे पुनर्वसन माजी मंत्री तथा माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार प्रकाश सोळंके हे आपल्यासोबत आहेत. दादा, मला हे सांगा की जे की मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा जो प्रयत्न होत आहे किंवा कट रचलेला आहे याबद्दल आपण काय सांगाल?
आता या <clears throat> संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना संपवण्याच्या बाबतीत कट रचला गेला आणि त्या संदर्भात त्यांनी जालना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि 2 आरोपींना अटक होऊन सध्या ते आरोपी पोलीस कोठडीत आहेत. तर हे अतिशय भयानक गोष्ट आहे. याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. अशा पद्धतीनं समाजकारणात काम करणाऱ्या मराठा समाजाच्या एका नेत्याला, म्हणजे जो नेता मराठा समाजाचा आज जीव की प्राण बनलेला आहे, अशा नेत्याला संपवण्याबाबत जर असं कृत्य कुणी करत असेल तर निश्चितच त्यांच्या जीवाला धोका आहे आणि पोलिसांनी या प्रकरणाची अतिशय खोलात जाऊन चौकशी केली पाहिजे आणि आरोपींच्या बाबतीत जे आरोपी आता अटक झालेले आहेत त्यांच्या मागं कोण आहे, कुणी त्यांना या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त केलं याचा छडा पोलिसांनी लावला पाहिजे. आणि निश्चितच जरांगे पाटलांनी ज्या व्यक्तीच्या बाबतीत या ठिकाणी संशय व्यक्त केलेला आहे त्यांची कसून चौकशी झाली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये असा कट करणाऱ्या माणसाला निश्चितपणानं कायद्यानं मोठ्यात मोठी शिक्षा दिली पाहिजे.
भलेही आज आरोपी ते तुरुंगात आहेत, पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत, आज त्यांना कोर्टामध्ये हजर केले जाणार आहे, परंतु या मागलचा जो कोण मास्टर माइंड आहे त्याबद्दल आपण काय सांगाल किंवा आणि जरांगे पाटलांना आपण झेड सुरक्षाची मागणी केली या संदर्भात आपण काय बोलाल?
हे पहा, त्यांचा मास्टर माइंड कोण आहे हे जरांगे पाटलांनीच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणानं त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्या जीविताला आता अशा पद्धतीनं धोका असल्याचं निश्चित झालेलं आहे. तेव्हा मी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना विनंती केलेली आहे की जरांगे पाटलाचं जीवन हे अतिशय महत्त्वाचं आहे, मराठा समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि त्याकरता त्यांना कायमस्वरूपी Z+ सुरक्षा ही प्रदान करावी असं मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे.
खरोखरच या ठिकाणी पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील हे आता मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात एक उभरतं नेतृत्व उदयास आलेलं आहे आणि त्यांच्या जीवितास कोणतीही हानी पोहोचू नये म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जे काही आमदार असतील किंवा इतर जे काही वरिष्ठ पदावरती पदाधिकारी असतील यांनी पूर्णपणे त्यांना समर्थन म्हणून एक त्यांच्या लेटर हेडवरती पत्र देखील गृहमंत्र्यांना महाराष्ट्राच्या पाठवलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना झेड सुरक्षा मिळावी आणि त्यांच्या जीवितास कोणताही धोका होऊ नये याची देखील महाराष्ट्र शासनानं दक्षता घ्यावी. राजरतन डोंगरे, लोकमंच मराठीसाठी बीड.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.